हॅलो, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. धर, बोल. Good morning.
Happy birthday.
सकाळ सकाळ झाली, पापडा करून झोपून घ्या. चला, आज मस्त सकाळ झालेली आहे. आता घरातलं पण सगळं आवरले आहे. काय आज आईनीच आवरले, कारण हाताला पट्टी आहे, ओल्यात हात घालायचं नाही म्हणून. आणि आता आम्ही चाललो आहे मामाच्या घरी. मामाच्या घरी रसांब्याचा कार्यक्रम आहे, बाबांचा बड्डे आहे. मस्त असे सगळेजण येणार आहे. खूप छान मस्त व्हिडिओ होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. आमची साई कुठे चालली?
फिरायला.
अंशूच्या घरी.
फिरायला म्हणजे आयुष्याची गाडी म्हणजे फिरायला.
ओके. तर आता इकडे ना मम्मी, मावशी ते सगळे काही लवकर आलेले होत्या, तर आईन मी आत्ता आले होते. तर इकडे सगळ्यांचं स्वयंपाकाला लागलेलं होतं. त्या बऱ्याच पोळ्या पण झाल्या होत्या, पुरणाच्या पोळ्या. मोठा रसांबा होता. बाबांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. पाहू वाटले. बाबा आज 65 वर्षाचे पूर्ण झाले.
65 वर्ष पूर्ण, 66 चालू.
तर पावसाचा नेम नसतो, कधीही येतो आणि जास्त करून रात्रीचा येतो ना, त्यामुळे आम्ही सकाळीच रसांबा ठेवला. मावशीच्या घरी बघितला ना पाऊस आणि लाईट पण नव्हती आणि म्हणजे दुपारी कसं होऊन जातो कार्यक्रम. आणि इकडे आरू आणि सई मस्तपैकी डान्स करताय फोनमध्ये बघून लल्लाची भंडारं. कॉपीराईट आलं असतं, त्यामुळे मी गाण्याचा आवाज म्यूट केलेला आहे. सगळेजण ना त्यांना त्यांचं डान्स करणं बघत होत्या, मस्त करत होत्या दोघी पण. आणि ही आरू माझ्या मामांची मुलगी आहे.
बस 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 खाली.
तर तिकडे सगळ्यांच्या हॉलमध्येच आहे ना, मोठा हॉल आहे ना मामाचा, तर तिकडे सगळ्यांना जेवायला बसून दिलं. आता मम्मी, मावशी, त्यांचे माणसांचे सगळ्यांचे जेवणं झाले होते. आणि जे आता आम्ही बसलो आहे, आज तुम्हाला मावशी, पूजा, मी सगळे काही येल्लो कलरचे कपडे घातलेले दिसत असेल. तर आज गुरुवार होता ना, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी आज पिवळ्याच कलरचे कपडे घातले. आणि आता मग मावशीकडे गरमागरम भजे तिचे झाले होते तळून, कारण आता माणसांचे पण जेवणं झाले होते, पण सगळे काही शूट नाही केलं, कारण मग सगळ्यांचे सेम व्हिडिओ झाले असते ना, त्यामुळे थोडंफार घेतलं आणि तुमच्यासोबत शेअर केलं. आता इकडे मामी, गायत्री मामी, वहिनींच्या मामींच्या वहिनी, ऋतून ते जेवायला बसले होते. ऋतू म्हणजे लेट आली होती ना, तिच्या सासूबाईं ती थोडं लेट आली कारण ऋतू जॉबला जाते. तर ती ना 2-2.5 वाजता आली असेल. आणि आता आमचे जेवण झाले होते तर आम्ही इथे बसलो आहे. मला हातामुळे कोणीच काही करू दिलं नाही, कारण हात त्यांना पाण्यामध्ये घालायचा नाही आहे ना, त्यामुळे. आणि इकडे आपली लाडकी अंशू, सई, माझी बहीण सोनी, तर ते खेळ भांडे खेळत आहे. दीदी म्हणजे माझ्या बहिणी, माझ्या आजीन त्या पण आले ते जेवण करायला. त्यांना सगळ्यांना बोलवतो. मस्त असा मोठा रसांबा होता मामाच्या घरी. आता रसांबा सुरू झाला. आता मावशीच्या पण ना म्हणजे लोणवाडी मावशीच्या इथे पण दिंडी वगैरे येईल, ते पण खूप छान मस्त असतं, ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता प्रत्येकाच्या घरी काही ना काही चालूच असतं. आणि कारण आमची सगळी खूप मोठी फॅमिली आहे आणि सगळेजण एकाच म्हणजे सिन्नरमध्येच राहतात, जास्त कोणीच जास्त लांब नाही. तर आमच्या सगळ्यांच्या गप्पा, थोडा आराम झाला. कोणी म्हणजे असं पडून गप्पा मारत होतं, झोपलं तर कोणीच नाही, एकत्र आले. चला आज दिवसभर मामाच्याच घरी होतो. आज रसांबा होता ना, तर सगळेजण एकत्र होतो. खूप गप्पा गोष्टी चालू आहे आमच्या, म्हणजे सगळे काही गप्पा मारते अजून, कारण जेवणालाच 3-3:30 वाजले. त्यानंतर सगळं काय बहिणींच्या बहिणी, मामींच्या बहिणी त्या ते सगळं काय आवरून वगैरे गेल्या. आणि आता आम्ही बसलोय गप्पा मारत. आता मामी चहा वगैरे ठेवत आहे, त्यांची झाडझूड वगैरे पण चालू आहे. आणि आज एकत्र आलो, खूप छान वाटलं मस्त. तुमच्यासोबत पण काही जास्त नाही शेअर केलं, थोडं थोडं काही शेअर केलं असेल ते बघा. रात्री पण बाबांचा बड्डे आहे ना, त्यामुळे आम्ही सगळे काही थांबलोय आज मामाच्या घरी.
आणि मी आत्ताच झोपेतून उठली आहे, कारण की सकाळी लवकर उठले होते ना, त्यामुळे जरा वेळ झोपले होते.
आराम केला मामींनी.
हा, आता परत कामाला सुरुवात.
हो, आता बाबांच्या बड्डेची तयारी, झाडझूड, चहा पाणी. चला, लय छान फुलं आले हो हे.
हा ना.
बटन गुलाब सगळं भरलंय.
चुकून जातं ते.
काय लागलं बोटाला? लागलं काय लागलं बोटाला?
ते बायको.
काहीतरी लागलं का? मला पण लागले, मला मोठं लागले, तुला छोटं लागलेच आहे अंशू, पण मी तुझीच बहीण आहे. तर सईला पण इथे झोळीमध्ये झोपून दिलं. सई आता झोळीमध्ये झोपत नाही, पण मामाच्या घरी आली का अंशूची झोळी असते ना, मस्त झोपते. आणि आता बहिणी पण आल्या होत्या. चला, आवरलं का मामी? आल्या? पेपर कसा गेला? का खिडकीतून आला दरवाजातून गेला असं काही नाही ना?
मस्त
आज रातचा स्वयंपाक तुम्ही
चालेल चालेल.
हा?
जेवण कर, जेवण. नाही हो, जेवण नाही स्वयंपाक.
पुरणपोळी खा ना.
नंतर, आता भूक नाही.
तर 5, 5:30, 5:45 वाजत होते ते सगळ्यांचे मस्त सगळे आराम करत होते, कारण आज सगळे कार्यक्रमामुळे लवकर उठलेले होते ना. आणि आता सगळ्यांचं मस्त सगळ्यांसाठी चहा ठेवला आणि बहिणी पण आले होत्या, बहिणीने सगळ्यांना चहा वगैरे नेऊन दिला. आणि त्यानंतर आमच्या बड्डेची तयारी, प्लॅन वेगळा होता. आणि म्हणजे आता भरपूर पाहुणे काही म्हणजे आले नव्हते, कारण आज ना मामींचा पण बड्डे असतो, म्हणजे मम्मीच्या मामींचा बड्डे असतो, ते त्र्यंबकेश्वरी गेले, त्यामुळे ते काही येऊ शकले नाही. तर मग त्यांचा आणि बाबांचा बड्डे एकाच दिवशी असतो. तर ना हे बघा, आता बहिणीने सगळ्यांना चहा दिला, त्यामुळे मग आम्ही मग पुरणपोळीचा स्वयंपाक पण खूप उरलेला होता ना, मग सगळ्यांचा. आणि पुरणपोळीचं जेवण एकदा जेवलं ना तर जास्त भूक पण राहत नाही रात्री. मस्त मस्त गरमागरम नंतर मावशीने मसाले भात टाकला, कारण जास्त भूक पण नव्हती. आणि मस्त बाबांसाठी मी केक पण ऑर्डर केलेला होता आणि मावशीने पण घरी बनवला. ते सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. खूप छान मस्त बाबांचा बर्थडे सेलिब्रेशन झालं आज. सगळे काय आम्ही एकत्र होतो, चारे पण मावशी, मामा, वहिनी, भाऊ, पूजा. चला, केक घेऊन आले. केक झालेला आहे, ऑर्डर दिला होता. मामीन मी आली आहे गाडीवरती.
आज हिंडायला पण आलोय आम्ही.
हो, लगेच 2 मिनिटात घरी जायचंय.
हा, 2 मिनिटात जायचंय.
बाबा तयार होऊन बसले, आता आम्ही पण तयार होतो.
रेडी व्हायचंय.
हा पाल.
फोन नाही घ्यायचा.
Mazi saee अजून झोपेले.
कोणता फ्लेवरचा केक आला?
बापरे. Chocolate, chocolate.
Chocolate मला आवडतो चॉकलेट.
क्रशची बॉटल आणायला दिसते इकडे.
तयार करते आज काय?
आजीला तयार करते वहिनी आज, पदर करून देत आहे. नाही दिसत. इकडे मावशीचा मेकअप झालाय. मावशी भारी दिसते तू.
साधं सिंपल अर्चनाची साडी.
सकाळी तुमचं भांडणं चालू होते साड्यांवरनं, आता सगळ्यांचे मेकअप भारी. इकडे मामींचं काय चाललंय?
मामीने नाही बदलली
इकडे ताट औक्षणासाठी ताट तयार करू राहिल्या मामी.
ताटलेली छान आहे गं छोटीशी त्याच्यात.
आणि इकडे शिवचं आणि साईचं फोन बघण्याचं काम चालू आहे. इकडे आज सासू आजी साडी खूप छान दिसते. तुझ्या साड्या खूप जणांना आवडतात. तुमच्या आजी खूप छान छान साड्या घेते असं.
पण आईचं एक साडीचं.
चला, मी पण आता छान रेडी झाले. केक पण आणलेला आहे, तुम्हाला पण दाखवते. आणि सगळ्यांचं आवरत आवरत चालू आहे.
माझं अस्तर वर गेलंय.
आणि मम्मीचं आवरलंय का मम्मी?
हो, माझं पण आवरलेलं
माझ्या मम्मीचं पण आवरलंय.
माझं पण आवरून झालं.
सकाळीच तिला साडी वगैरे चेंज करून आली होती, आता टेन्शन नाही ठेवलं.
ते राहू दे.
केक आपण नंतर बघू, कोण कोण आले ते पण बघू. साईचे पप्पा पण आले.
इकडे ना मावशीने ना, सुवर्णा मावशीने खूप छान मस्त असं होममेड केक केला. पूजाच्या बड्डेला केलं होतं ना, सगळ्यांना खूप आवडला. तर मग आज पुन्हा का ना बाबांच्या बड्डेसाठी केला. तर मावशी, माझी लोणारवाडीची मावशी आहे ना, तिला पण खायचं होता. बाबाही छान मस्त तयार होऊन बसले होते. मिस्टरांना पण बोलवलं होतं आणि सगळेजण आले होते, काकां ते. आता सगळेजण बसले, छान मस्त आमचा बड्डे सेलिब्रेशन होईल. पण माझ्या अचानक लक्षात आलं की आपण चला 65 दिवे करू मस्त असे. 65 वर्षाचे झाले ना बाबा. मग आम्ही सगळ्यांनी मिळून पुन्हा 65 दिवे केले आणि लवकर झाले, कारण सगळेजण होते ना, तर पटकन पण झाले. पण खरंच खूप छान मस्त वाटलं. आणि पूजाने ना बाबांसाठी पेढे घेऊन आली होती, कारण केक भरपूर केक होतात त्यामुळे. आणि आता आम्ही केक खाऊन तर भरपूर कंटाळलोय, कारण काही ना काही सेलिब्रेशन असतं.
छान आहे ना? मस्त आहे.
हे बघा, नेहमी मी जे त्या मावशी ताईंकडून घेते ना केक, त्यांच्याकडूनच घेतलाय. खूप छान मस्त टेस्टी केक भेटतो. तर लोंढे गल्लीमध्ये त्यांचं शॉप आहे. कसं आहे मावशी केक? 65.
मस्त, छान.
चॉकलेट मागवलंय, सगळ्यांना आवडतो.
65 करताना आहे ना का साक्षी?
हा, आपण 65 दिवे करायला पाहिजे होते, मस्त ओवायला पाहिजे होतं बाबांना.
65. ती नको बसू.
बाबांचे आज 65 वर्षाचे झाले ना बाबा, तर आम्ही 65 दिवे करतोय. लक्षात आलं व्हिडिओ काढता काढता, म्हटलं चला पटकन पीठ होतो, तर लगेच बनवून घेतो.
काय बाई, या साक्षीला काय डोकं लावलं?
मी नाही आजी, यांनीच लावलंय.
65 दिवे.
तर आजीने पहिले बाबांना ओवाळलं, त्यानंतर मम्मीने, मावशीने, आम्ही सगळ्यांनी बाबांचं ना बाबांना ओवाळून घेतलं. त्यानंतर केक कटिंग, आपली सई, अंशू, आरू, शिव, साई सगळेजण बसले होते, बाबांचे नातवंड. तर मग आजी पण छान मस्त रेडी झाली आहे, मस्त साडी घातली आहे. सगळे हे ना ओझरवरूनच घेतले आहेत. आता सौरभ भाऊच्या काही पूजाच्या लग्नाच्या सगळ्यांच्या साड्या. तर आणि त्यानंतर आमच्या सगळ्यांचे फोटोशूट, सगळेजण एकत्र मस्त असा फॅमिली फोटो वगैरे. खरंच खूप छान भारी वाटलं आज पूर्ण दिवस आज मामाच्या घरी. खूप गप्पा गोष्टी खूप छान झाल्या. तुम्हाला ही व्हिडिओ आवडला ना आजचा, नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
झालं बाईने एक 65 दिवे केले.
प्रियांकाने 65 दिवे करायला असं.
देते माझ्या हातात.
ए, गप ना.
कोणाचं काय, कोणाचं काय.
बाबा पेटवले सगळं.
तेव्हाच पहिले.
जॉईन झाले का तू?
लाईव्ह आहे का मम्मी?
हा.
हो, मग नाव सांगत जा.
पप्पालाही बात आहे वाटतं, पप्पासाठीच आहे.
जार का बरं आणला आतमध्ये?
राहुलला माहित असतं.
आज वडिलांचा 65वा वाढदिवस आहे ना, त्यामुळे 65 दिवे केले आम्ही आणि त्यांचं औक्षण केलंय. तर इथून पुढचं पण आयुष्य माझ्या वडिलांना खूप सुखाने, आरोग्यदायी आणि भरभराटीने जावो, हीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते.
आरोग्यदायी जाऊ बरं का.
आरोग्यदायी पण जावो.
भरभराटी नको, आरोग्य महत्वाचं आहे म्हातारपणी का हो? भरभराटी काय कामाची. ही आमची संध्या अक्का.
ऐका ना, आपण काही
चार पोरी एक पोरगा, एवढी मोठी भरभराटी ना.
गाणं आहे बारा बारा.
तीच खरी संपत्ती.
ते गाणं म्हणू.
सागर दादा राईट बोलला.
लय भारी वाटेल व्हिडिओ मध्ये.
तू पुढं बोल, मी मागे बोल.
चार मुली,
बोलशाल ना तुम्ही?
काय म्हणायचंय?
गाणं.
दिव्यांनी शो आला ना.
ते नाही का बर्थडेचं गाणं आहे?
बारा बारा हा.
बारा बारा दिन ते गाणं
म्हणू, म्हणू.
बरं का ग बाई?
फोटो पण काढायचा आहे का मावशी?
हे फोटो पण काढते तुम्ही. फोटोसाठी पण 2 मिनिटं इकडे पाच जा.
हा.
नाही नाही, दादाला बसेल, राहू दे. ताई, तुमच्याकडून तिकडून वर घ्या, असं खाली.
जरा पुरी हात द्या करायला.
ए, आशू केक कापतीये.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Baba.
Bus, bus.
Happy birthday to you.
त्याची भाजी बनवायची आम्हाला. तिचं दुपारपासून चाललंय ना, केकची भाजी बनवायची.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Baba. Happy birthday to you.
आजी, तू खाऊ घाल चल बाबांना.
बाबांना थांब आधी.
बाबा, फक्त तोंडापाशी घ्या.
आजी, तू खाऊन घे, अर्धांगे नाही तू.
अर्धाच खाय मग. अर्धा पप्पाला दे.
नाही, पावाचा आहे. आवडेल तुम्हाला.
पप्पा पण आहे बड्डेला.
कसं आहे तुला?
पप्पा, इकडे बघा.
दे तुला.
फॅन लावा ना आता.
लावू का?
लावा आणि
नाही, आता लावा फॅन.
कसं आहे केक? होममेड आहे.
हा, द्या ना, द्या ना, इकडं पाय फोटो.
कसं आहे ग? मी माझ्या हाताने बनवलेलं नाहीये.
कोण? सगळ्या पोरांना दिले, सौरभला राहिल्या फक्त. हा, तुम्हाला नव्हतं दिलं.
केक संपलं का सगळं?
कसे लागले केक? छान लागले ना सगळे? हो.
ए, दिले पोरांना दोन दोन दिले.
खूप छान केक लागला तुझा.
Thank you.
छान लागला.
Thank you. छान चॉकलेट पण.
मला चॉकलेट
माझ्या सईला दे.
बरं.
बाई, माझा फोटो फोन तुमच्याकडे राहू द्या, व्हिडिओ घे सगळ्यांचा.
खाताना ना. सार गरम होतोय, भजे तळायचे. वहिनींचं तर काम चालू आहे आणि इकडे मावशी उभी आहे.
बाई, माझा फोन कुठे आहे?
मला पण जेवायची इच्छा नाही, पण माणसांना वाढायला लागेल ना.
फोन माझा.
माझा, तुमचा फोन मला काय माहिती. मग आता बर्थडे सेलिब्रेशन झालं, फोटोशूट झालं, आता सगळ्यांना जेवायला वाढून द्यायचं होतं. तर इकडे साई मामा ते पट्टे वगैरे टाकत होते आणि तिकडे सार पण आहे ना गरम करत ठेवलं होता. गरम गरम भजी पण तळली, कुरडई पण तळली आणि मसाले भात पण टाकलेला होता. तर आता काका, राहुल, मिस्टर सगळे जेवायला बसले. सौरभ भाऊला ना तर त्याची ड्युटी चालू होती, मीटिंग होती, त्यामुळे तो मग तुम्हाला आता दिसणार नाही. तो तो शेवट आला, मग तर त्यानेही जेवण केलं, कारण म्हणजे त्याचं वर्क फ्रॉम हो असतं, पण मीटिंग वगैरे असली का मग त्याला येता येत नाही ना, त्यामुळे. तर सगळ्या माणसांचे जेवणं झाल्यानंतर आम्ही सगळे हॉलमध्ये आता बसलेलो आहे. असं गोल करून जेवायला बसलो. जशी गोल करून जेवण्याची मजा पण एक वेगळीच असते ना. तर मस्त मावशीने ना मसाले भात पण केले होतं, खूप टेस्टी झालेला होता. सगळ्यांनी मसाले भातच खाल्ला मग. हो, चला येऊ का?
हो, जेवले पोटभर?
हो, झालं जेवण.
डायरेक्ट फायनल बँगलोर.
सौरभ भाऊ, वहिनी, बाय बाय.
आता झेंडा घेऊन बसले फायनलचा.
येऊ का अर्चू मामी? चल मावशी. मावशीला काय झालं? पाय पण दुखतो काय? येऊ का जया मावशी? येऊ का बाबा?
ओके.
मस्त झाला तुमचा बड्डे आज. हा, बार बार ये दिन आहे. चला मॅडम सई.